नमस्कार मंडळी, उपवास म्हटलं की तेच तेच पदार्थ खाऊन आपल्याला खूप कंटाळा येतो. चला तर मग आज आपण बनवूयात राजगिऱ्याच्या पिठापासून तिखट पुऱ्या. एकदम खमंग आणि खुसखुशीत देखील होतात. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली तर नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे बाउलमध्ये एक वाटी राजगिऱ्याचं पीठ, दोन चमचे साबुदाण्याचं पीठ, चवीनुसार मीठ, दोन चमचे मिरचीचा ठेचा हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पिठामध्ये मिरचीचा ठेचा मिक्स करून झाल्यानंतर थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे. राजगिऱ्याच्या पिठाला जास्त पाणी चालत नाही, ते लगेचच पातळ होतं. थोडं थोडंसं पाणी घालून घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. इथे मी घट्टसर असा गोळा मळून घेतलेला आहे आणि एक पाच मिनिटासाठी हा गोळा असाच मुरत ठेवणार आहे. पाच मिनिटानंतर पुन्हा हे चोळून घ्यायचं आहे. एखाद मिनिटं हे चोळून झाल्यानंतर पुन्हा थोडंसं एक दोन चमचे तेल घालून हे पीठ पुन्हा एखाद मिनिटं चोळून घ्यायचं आहे. कणिक एकसारखी अशी चोळून झाल्यानंतर मस्त अशा ह्याच्या गोळ्या करूया. कणिक जेवढी तुम्ही मस्त अशी चोळून घेचाल तेल लावून तेवढे पुऱ्या तुमच्या छान होतील आणि कडेनी म्हणजे पुऱ्या लाटताना कडेने चिरणार नाहीत. इथे मी सगळ्या गोळ्या बनवून घेतलेल्या आहेत आणि थोडंसं कोरडं पिठामध्ये एक गोळी बुडवून पुरी लाटून घेऊयात. मस्त अशा पुऱ्या होतात, एकदम झटपट अशी ही रेसिपी आहे. इथे माझी एक पुरी लाटून झालेली आहे आणि एकदम मस्त अशी झालेली आहे. याच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर गॅस हा आपल्याला मिडियमच ठेवायचा आहे आणि पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. इथे मी तेलामध्ये पुरी सोललेली आहे आणि मस्त अशी फुललेली देखील आहे. या नवरात्रीमध्ये तुम्ही देखील राजगिऱ्याच्या पिठाच्या तिखट पुऱ्या नक्की बनवून बघा, तुम्हाला देखील ही रेसिपी नक्की आवडेल. याच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या तळून घेते. खूप छान अशा झालेल्या आहेत, सगळ्या पुऱ्या टम्म अशा फुगलेल्या आहेत. या पुऱ्या तुम्ही दह्याबरोबर किंवा बटाट्याच्या भाजीबरोबर देखील खाऊ शकता, खूप छान अशा लागतात. इथे सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत आणि तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली तर नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.